तीन वाटी कोथिंबीर घेतली, दोन वाटी बेसनाचं पीठ घेतलं, अर्धा वाटी तांदळाचं पीठ घेतलं आणि चांगल्या प्रकारे बेसन व तांदळाचं पीठ भाजून घेतलं. त्यातला ओलसरपणा सगळा काढून घेतला. असं खरपूस वगैरे असं नाही भाजून घेतलं, पण व्यवस्थित भाजून घेतलं. आणि कोथिंबीरमध्ये मीठ टाकून घेतलं, कारण का थोडंसं पाणी सुटावं म्हणून. मग तिखट, ओवा, सुंठ पावडर, तीळ, सु हिंग, गर जिरं, गरम मसाला, धने पावडर अशा प्रकारे सगळे एकत्र करून कोथिंबीरला लागेल असं चांगलं मळून घेतलं. का तर त्याने कोथमी कोथिंबीरीला पाणी सुटेल. अशा प्रकारे चांगलं मळून घेतलं आणि एक अख्खा लिंबाचा रस टाकला. त्याने कोथिंबीरीचं तुरटपणा असतो तो निघून जातो. मळून चांगलं गूळ ला लिंबाचा रस चांगला लागेल असं मळून घेतलं. थोडं थोडं करून चण्याचं पीठ त्यात मी टाकलं आणि चांगलं मळून मळून घेतलं. थोडंसं मला पाण्याची गरज वाटली म्हणून मी दोन चमचे अवघे छोट्याशा पेल्यामध्ये मी पाणी घेतलेलं आहे, त्या पेल्यातले मी फक्त दोन चमचे पाणी घेतलं आणि अख्खा चांगला मस्तपैकी गोळा मळून घेतला. हा बघा, असा तयार चांगला मळून घेतलेला आहे. कारण का अशी वडी जर मळून घेतली चांगली तर ती बरेच दिवस कोथिंबीर वडी आपल्याला खायला फ्रीजमध्ये ठेवली असता चांगली मिळते. खाण्यात चांगली तळून आयत्या वेळेला तळून घेता येते. इथे पाणी मी एका टोपामध्ये पाणी गरम करत ठेवलं उकडण्यासाठी. चाळण घेतली, चाळणीला तेल लावलं आणि एक प्लॅटफॉर्म घेतला माझ्याजवळचा, त्याला तीळ थोडे भुरभुरले आणि कोथिंबीरीचा वडीतला एक छोटासा भाग काढला आणि छानपैकी मस्त असा तिळा तीळ लागेल असा मी तव्यावर फिरवून घेतला. बघा किती मस्त छान तीळ लागलेत ना त्याला, छान वाटतात की नाही. अशा प्रकारे मी दोन लड्या करून घेतल्या आणि तिसरी लडी मला छोटे छोटे ठोकळे करायचे होते, खमण ढोकळ्यासारखे, आणि को म्हणून मी ती गोल लाटी अशी थापून घेतली. वरती आणि खाली चांगले मस्त तीळ लावून घेतले आणि संपूर्ण ते मी सारण उकडवायला ठेवलं. दहा मिनिटांनी मी ते उकडवून थंड होण्यासाठी बाहेर काढून ठेवलं. बघा सुरी घुसून बघते, मस्तपैकी शिजलेलं आहे, पीठ काही त्याला लागलं नाही, छान शिजून काढलं आहे. आणि आता ह्याच्या मी चांगल्या गोल अशा सुरीला थोडंसं तेल लावून घेतलं आणि त्याच्या चांगले गोल असे काप करून घेतले बघा. आणि त्या आणि हा मी गोल पराठा केला होता, त्याचे चांगले चौकोनी आकाराचे असे काप काढून घेतलेले आहेत. बघा किती छान उकडल्यामुळे त्याचे कापही छान पडतायत. कोथिंबीर वडी किंवा अळूची वडी गार झाली का छान त्याचे काप आपल्याला करता येतात. बघा किती छान मस्त काप आले की नाही. आता मी ह्यांना डीप फ्राय करून घेत आहे. हे बघा, डीप फ्राय करून घेतलं, किती छान कुरकुरीत मस्त झालेल्या आहेत ह्या माझ्या कोथिंबीरीच्या वड्या. चला तर मग या खायला. माझी ही करण्याची पद्धत तुम्हाला आवडली असेल तर माझ्या चॅनलला लाईक, सबस्क्राईब.